नमस्कार. आज आपण एका खूपच शक्तिशाली कल्पनेबद्दल बोलणार आहोत. एक अशी कल्पना जी आपल्याला निष्क्रियतेच्या तुरुंगातून बाहेर काढून एका सक्रिय आणि अर्थपूर्ण जीवनाकडे घेऊन जाऊ शकते. चला तर मग हा प्रवास एकत्र सुरू करूया. ह्या सगळ्याची सुरुवात होते एका साध्या पण खूप खोलवर विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाने. आपण खरंच जगत आहोत की फक्त दिवस ढकलत म्हणजे अस्तित्वात आहोत? ह्या एका प्रश्नाचं उत्तर आपल्या आयुष्याची संपूर्ण दिशा बदलू शकतं. चला तर मग आपल्या प्रवासातला पहिला टप्पा बघूया, अस्तित्वाचा सापळा. ही एक अशी जागा आहे जिथे स्वप्न तर खूप आहेत, पण ती पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या कृतीचा मात्र पूर्णपणे दुष्काळ आहे. हे आयुष्य एका अदृश्य पिंजऱ्यात म्हणजे कम्फर्ट झोनमध्ये अडकलेलं असतं, जो बाहेरून खूप सुरक्षित वाटतो पण आतून आपल्याला हळूहळू संपवत असतो. हा जो कम्फर्ट झोन आहे ना, तो खरं तर एक फसवा सापळा आहे. तो आपल्याला तासनतास मोबाईल स्क्रोल करणं किंवा प्रत्येक गोष्टीसाठी कारणं देणं अशा सवयींच्या जाळ्यात अडकवतो. वरवर पाहता हे सगळं खूप सुरक्षित आणि छान वाटतं, पण खरं तर तो आपल्या स्वप्नांचा गळा घोटत असतो आणि आपली वाढ कायमची थांबवून टाकतो.
हे वाक्य ऐकून अंगावर काटा येतो, नाही का? वेळ ही आपल्या आयुष्यातली एकमेव अशी गोष्ट आहे जी एकदा गेली की कधीही परत येत नाही. त्यामुळे जेव्हा आपण वेळ वाया घालवतो तेव्हा आपण फक्त काही सेकंड किंवा मिनिटं नाही गमावत, तर आपण आपल्या आयुष्याचे असे मौल्यवान तुकडे गमावतो जे पुन्हा कधीच जोडता येणार नाही.
आपण सगळेच स्वतःला एक खोटं रोज सांगतो, उद्या करेन. पण खरं सांगू, हा उद्या किंवा कधीतरी नावाचा दिवस कधीच येत नाही. सत्य हे आहे की जगाला आपल्या सबबींशी, आपल्या कारणांशी काहीही घेणं देणं नाही. जग फक्त एकाच गोष्टीला महत्त्व घेतं आणि ती म्हणजे कृती आणि त्यातून मिळणारे परिणाम. आपण काय करणार होतो याला काहीच किंमत नाही. आपण काय केलं हेच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आता वळूया आपल्या प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्याकडे आणि इथे आपण बाहेरच्या जगाकडे नाही तर आपल्या आत डोकावून पाहणार आहोत, कारण आपली प्रगती रोखणारे खरे अडथळे बाहेर कुठे नसतात, ते आपणच नकळतपणे आपल्या मनात तयार केलेले असतात. आपल्यासमोर ना नेहमी दोन रस्ते असतात. एकतर परिस्थितीला दोष देत बसायचं किंवा मग आयुष्याची सूत्र स्वतःच्या हातात घ्यायची. ओप्रा विन्फ्रेसारख्या व्यक्तींनी हेच तर करून दाखवलं. त्यांनी त्यांच्या कठीण परिस्थितीला दोष दिला नाही, उलट ही मानसिकता स्वीकारली की माझ्या नशिबाची शिल्पकार मीच आहे. हीच मालकीची भावना बदलाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
नंतर करेन हे वाक्य म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपला आळस आणि आपली भीती आपल्याला देत असलेलं एक खोटं आश्वासन आहे. आणि त्याचा खरा अर्थ जवळपास नेहमीच कधीच नाही असाच असतो.
याउलट आत्ता या शब्दात एक वेगळीच जादू आहे. ती गती निर्माण करते. यशस्वी लोकांना हे रहस्य चांगलं माहीत असतं की यशाचा रस्ता नंतर नावाच्या गावातून कधीच जात नाही. अतिविचार करणं म्हणजे काय? म्हणजे लढाई सुरू होण्याआधीच हरून जाणं. आपण आपल्या डोक्यातच अपयशाची इतकी चित्र रंगवतो की प्रत्यक्ष कृती करायला ऊर्जाच शिल्लक राहत नाही. हा एक असा मानसिक पिंजरा आहे जिथे आपणच कैदी असतो आणि आपणच तुरुंगाचे अधिकारी. ही एक अशी शर्यत आहे ज्यात आपण कधीच जिंकू शकत नाही. का? कारण आपण आपल्या पडद्यामागच्या कष्टांची तुलना थेट दुसऱ्याच्या यशाच्या झगमगाटाशी करत असतो. हे नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे, प्रत्येकाची वेळ वेगळी आहे. तुलना करणं म्हणजे स्वतःच्या प्रवासाचा अपमान करण्यासारखं आहे. चला, आता आपण या सगळ्या चर्चेच्या अगदी मूळ मुद्द्यावर आलो आहोत. खरी लढाई ती जगाशी, परिस्थितीशी किंवा इतरांशी नाहीये. सर्वात मोठी आणि सर्वात निर्णायक लढाई आपल्या आतच सुरू असते. ही लढाई आहे आपली आपल्याच विरोधात. कल्पना करा, आपल्या प्रत्येकाच्या आत दोन लांडगे आहेत. एक आहे आळशी, नकारात्मक आणि सतत शंका घेणारा आणि दुसरा आहे महत्वाकांक्षी, धाडसी आणि काहीतरी मोठं करून दाखवण्यासाठी भुकेला. मग ह्या दोघांपैकी कोण जिंकेल? उत्तर खूप सोपं आहे. आपण ज्याला जास्त खायला घालू तो जिंकेल. निवड पूर्णपणे आपली आहे. आपल्याला नेहमी वाटतं की यशस्वी होण्यासाठी प्रेरणा म्हणजे मोटिवेशन लागतं. पण खरं सांगू, प्रेरणा ही एखाद्या लहरी मित्रासारखी आहे. आज आहे, उद्या नाही. खरी ताकद शिस्तीमध्ये आहे. इच्छाशक्ती म्हणजे काय? तर आपला मूड नसतानाही, कंटाळा आला असतानाही योग्य काम करत राहणं. हा एक स्नायू आहे जो आपण जितका वापरू तितकाच तो मजबूत होत जातो. आपण अनेकदा वाट बघत बसतो की कुणीतरी येईल आणि आपल्याला संधी देईल. पण महान लोक असं वाट बघत नाहीत. जे के रोलिंग यांचंच उदाहरण घ्या ना. त्यांना एक किंवा दोन नाही तर तब्बल बारा प्रकाशकांनी नकार दिला होता. जर त्या कुणीतरी मला निवडेल या आशेवर बसल्या असत्या तर आपल्याला हॅरी पॉटर कधीच भेटला नसता. त्यांनी वाट पाहिली नाही, त्यांनी स्वतःची निवड केली. बरं, आत्तापर्यंत आपण सगळ्या समस्या तर समजून घेतल्या, पण आता वेळ आहे उपायांवर बोलायची. आपल्या प्रवासाचा हा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे कृतीचा आदेश. यात फक्त विचार नाहीत तर बदल घडवण्यासाठी स्पष्ट ठोस पावलं आहेत. निष्क्रियतेतून बाहेर पडून गती पकडण्याची हीच ती वेळ आहे. तर या निष्क्रियतेच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी हा एक चार स्टेप्सचा नकाशा आहे. पहिलं, लक्ष विचलित करणाऱ्या सगळ्या गोष्टी बाजूला सारा आणि फक्त ध्येयावर लक्ष केंद्रित करा. दुसरं, एक छोटीशी विचारपूर्वक केलेली जोखीम घ्या जी आपल्याला कम्फर्ट झोनच्या बाहेर ढकले. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ता सुरुवात करा, अगदी फक्त दहा मिनिटांसाठी का होईना. आणि चौथं, याच छोट्या छोट्या पावलांनी हळूहळू आपल्या आयुष्याची एक नवीन, अधिक शक्तिशाली आवृत्ती तयार. हे वाक्य म्हणजे यश आणि समाधानाचं सार आहे.
कारण मोठ्या अविस्मरणीय कथा कम्फर्ट झोनच्या शांत किनाऱ्यावर नाही लिहिल्या जात, त्या धाडसी कृतीच्या वादळी समुद्रातच घडतात. जोखीम न घेता जगणं म्हणजे एका अशा जहाजासारखं आहे जे कधी बंदरच सोडत नाही. सुरक्षित, पण पूर्णपणे निरर्थक.
आता एक कटू पण महत्वाचं सत्य. आपल्यात कितीही क्षमता असो, जगाला त्याची पर्वा नाही. जोपर्यंत आपण ती कृतीत उतरवत नाही, तोपर्यंत तिची किंमत शून्य आहे. जग आपल्या क्षमतेला नाही, तर आपल्या कामगिरीला बक्षीस देतं. जग आपल्या विचारांना नाही, तर आपल्या परिणामांना सलाम करतं.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? उद्देशपूर्ण आयुष्यासाठी हे पाच मुद्दे लक्षात ठेवायलाच हवेत. एक, असं स्वप्न शोधा जे आपल्याला जगण्याची ऊर्जा देईल, त्याचं रक्षण करा, शिस्त लावा आणि कोणी पाहत नसतानाही स्वतःला पुढे ढकलत राहा. नेहमी स्वतःकडून सर्वोत्तम कामगिरीची मागणी करा. घड्याळाचे काटे पुढे पळत आहेत, वेळ कुणासाठीही थांबत नाही. मग आता या क्षणापासून पुढे काय? आपली निवड काय असेल? आपण कोणती कृती करणार आहोत? आपण फक्त अस्तित्वात राहणार की खऱ्या अर्थाने जगणार? उत्तर आपल्याच आत आहे आणि वेळ आत्ता सुरू झालीय.